नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणोनी थोरपण पऱ्हाची सांडिजे, व्युत्पत्ती अघवी विसरिजे, जै जगा धाकुटे होईजे, तै जवळीक माझी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 378. आध्यात्मिक साधनेचे अनेक मार्ग सांगितलेले आहेत. त्या त्या मार्गाचं काही वैशिष्ट्य असतं. भक्तीच्या मार्गामध्ये भावनेला फार महत्त्वाचं स्थान आहे आणि भावनेचा भाग असा आहे की सर्वसामान्य माणसातही तो असतो आणि कोणालाही तो आपलासा करता येतो. भक्तीमध्ये ईश्वराविषयीच्या प्रेमाला, शरण भावनेला, समर्पण वृत्तीला खरं महत्त्व आहे. हरेक संसारी माणूस आपल्या कुटुंबियांवर प्रेम करीतच असतो. भक्तीच्या मार्गात हेच प्रेम ईश्वराच्या दिशेनं वळवायचं असतं. जगाच्या व्यवहारात कधी मोठी अडचण उत्पन्न झाली व आपल्याला मार्ग दिसेनासा झाला तर आपण कोणाचा तरी आधार घेतो, त्याच्या सल्ल्यावर पुरा विश्वास टाकतो, सारं काही त्याच्यावर सोपवून आपण निश्चिंत होतो. एखाद्या व्यक्तीविषयी आपली अशी भावना असते तेव्हा तिच्या तुलनेनं आपला अधिकार कमी आहे हे आपण मान्य केलेलं असतं. आपण त्या व्यक्तीपुढे आपलं शहाणपण मिरवीत नाही. असं केलं तरच ती व्यक्ती विश्वासानं आपल्याला मार्गदर्शन करू शकते. भक्तीमध्ये हाच विश्वास ईश्वरावरील नितांत श्रद्धेचं रूप धारण करीत असतो. भक्तानं ईश्वराविषयी ही श्रद्धा जागवायची असते. आपला सारा भरीभार ईश्वरावर टाकून आपण मोकळं व्हायचं असतं. सगळा अहंकार बाजूला ठेवून ईश्वरापुढे लीन व्हायचं असतं. भक्तीचा मार्ग धरायचा असेल तर पहिली आवश्यकता असते ती या गोष्टींची. स्वतःचं सारं अस्तित्वच जणू पुसून टाकून आपलं सर्वस्व ईश्वर चरणी व्हायचं असतं. आणि असं लीन होण्यात हरकत ती कोणती? ज्ञानदेव वर्णन करतात, साक्षात भगवान शंकर पण त्यानं विष्णूच्या पायाच्या अंगठ्यापासून निघालेली गंगा आपल्या मस्तकावर झेलली. लक्ष्मी ही ऐश्वर्याची देवता, पण तिचं स्थान काय? ती भगवान विष्णूंच्या चरणाशी त्यांची सेवा करण्यासाठी बसलेली आहे. तेव्हा कसलाही अधिकार किंवा केवढंही वैभव यांना या भक्तीच्या क्षेत्रात महत्त्व नाही. भगवंतांचे उद्गार स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, आपलं असलं नसलेलं सारं थोरपण बाजूला ठेवावं, सारं पांडित्य विसरून जावं आणि आपण सर्वाहून कमी आहोत अशी भावना धारण करून साऱ्या जगासमोर नम्र व्हावं, तेव्हा माझी जवळीक लाभते. परमेश्वराची प्राप्ती व्हावयास हवी असेल तर माणसानं आपला श्रेष्ठत्वाचा अभिमान, विद्वत्तेचा अधिकार आणि अहंकाराचा सारा भाव बाजूला सारला पाहिजे, असं ज्ञानदेव इथं सांगत आहेत.